ठेवा ठेवा लक्ष, साहेबांचा हात ठेवा. पाटील साहेब हात ठेवा, दादा हात ठेवा, तुमचा हात ठेवा. आता ऐका पाटील साहेब, जवळपास आमच्याकडे जवळपास 6 महिन्यापासून आमचे व्हिडिओ बघून आमच्या संपर्कात होते. आज लोणी मार्केटमध्ये काल आम्हाला फोन आला आणि गाभण वासरे किती आहेत आपल्या डेअरी फार्मवरती टॉपच्या 6 कालवडी आल्या होत्या. पाटील साहेब म्हणले अनिल शेठ उद्या आम्ही लोणी मार्केटला येतो आणि आता हे लाईव्ह व्यवहार चालू आहे. तर आपले साहेब तुमचा परिचय काय?
नरेंद्र पाटील, मोखाडा, जिल्हा पालघर.
राहणार पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील आपले नरेंद्र पाटील साहेब यांची लाईव्ह खरेदी. तर एक 6 पैकी 6 वाघिणी 4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट आपण चेक करून त्यांना देणार आहोत. आता ही लाईव्ह खरेदी पाटील साहेबांना आम्ही 65,000 रुपये सांगून 60ची रेंज सांगितली, 60,000 रुपये प्रतिनग. पण पाटील साहेब आम्हाला 45,000 रुपये प्रतिनगाने कालवडी मागतात. तर आता संपूर्ण बाजार बघतोय आणि व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. एक शब्द असा बोला, एक तर कालवडीला थाप आणू, नाही तर तुमचा 50,000 रुपयाचा कॅश मागे देऊन टाकू.
त्यांचे 45 जाऊन द्या.
हा ऐका ऐका, मी 60 सांगितले पाटील
यांचे 60 जाऊन द्या. आमचे पाटील साहेबांचं आमचं असं म्हणणं आहे का आम्हाला 47,000च्या भावाने
लय फरक होतोय, लय फरक होतोय पाटील साहेब, भरपूर फरक होतो.
नाही बरोबर आहे, एवढ्या लांबून आहे, कोकणात जाणार आहे तुमच्या.
कुठं जाणार आहे?
कोकणात, मोखाड्या, पालघर जिल्ह्यात.
जाऊ द्या, मन मोकळ्यापणाने ह्या दिल्या कालवडी पाटील साहेबांच्या शब्दावर. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या वस्तू. आज आमचे शेतकरी मित्र, नाव सांगा तुमचं.
मल्हारी वराडे.
मल्हारी वराडे साहेब यांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या वाघिणी आम्ही 47,000 रुपये प्रतिनागाने लोणी मार्केटमध्ये दिलेल्या आहे. तर साहेब झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत? मारू कालवडींना बिनधास्त. घोडेश्वरी माता की
जय.
सगळ्या चेक करून घ्या साहेब, चेक करा सगळ्या किती किती महिन्याच्या. चेक करून घ्या साहेब. आणि जरा साहेब सरांना घे कॅमेरा.